आता भिवंडीच्या दरात मिळणार सर्व प्रकारचे दर्जेदार कपडे अगदी तुमच्या जवळ. भिवंडी textiles, Neral. Linen, khadi, cotton, special white आणि लग्नासाठी बस्ता, शेरवानी, सूट, जोधपुरी आणि हो, ॲक्सेसरीज सुद्धा. भिवंडी टेक्स्टाईल्स, तुमच्या विश्वासाचं नवं ठिकाण. Shop number 12, Yuvraj residency, Neral Kalamb road, Neral येथे. अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करा. महाराष्ट्र शासनानं जाहीर केलेल्या थकीत मालमत्ता करावरील शास्ती माफीसह प्रोत्साहनपर अभय योजनेचा लाभ कर्जत नगरपरिषद क्षेत्रातील नागरिकांनाही मिळावा यासाठी शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं कर्जत नगरपरिषद मुख्याधिकाऱ्यांना अधिकृत निवेदन देण्यात आलं. यावेळी शिवसेनेचे कर्जत नगरपालिकेचे माजी नगरसेवक ॲडव्होकेट संकेत भासे, समाजसेवक प्रवीण गांगल, ज्येष्ठ पत्रकार रमाकांत जाधव, शहर प्रमुख संजय मोहिते, शहर संपर्क प्रमुख सुदेश देवघरे, सल्लागार अशोक मोरे, पंकज पवार, समाजसेवक शशांक शेट्टी, प्रदीप वायकर, दिनेश कडू, योगेश थोरवे, युवासेना शहर संपर्क प्रमुख मिथिलेश म्हामुणकर, प्रज्योत घोसाळकर, सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आणि सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. राज्य शासनानं दिनांक 19 मे 2025 रोजी जारी केलेल्या शासन निर्णयानुसार शास्तीमाफी योजनेचा लाभ देण्यासाठी सर्व नगरपालिका, नगरपरिषद आणि नगरपंचायतींना आदेश देण्यात आलेत. परंतु अद्याप कर्जत नगरपरिषद क्षेत्रात या योजनेची अंमलबजावणी न झाल्यानं अनेक सामान्य नागरिक अडचणीत सापडलेत. या निवेदनातून कर्जत नगरपरिषद प्रशासनानं शासन निर्णयाची त्वरित अंमलबजावणी करावी आणि शहरातील नागरिकांना थकीत कर भरण्यासाठी संधी द्यावी अशी ठाम मागणी शिवसेनेनं केली आहे. या प्रसंगी शहर प्रमुख अभिषेक सुर्वे यांनी सांगितलं, सामान्य नागरिकांच्या हितासाठी शिवसेना कायमच झटत राहील. शासन निर्णय हा केवळ कागदावर न राहता तो प्रत्यक्षात शहरातील नागरिकांना लाभ देणारा ठरला पाहिजे. शिवसेनेच्या या प्रयत्नांमुळे अनेक नागरिकांना दिलासा मिळण्याची शक्यता असून नगरपरिषद प्रशासन या योजनेची लवकरात लवकर अंमलबजावणी करेल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.